Raigad जिल्ह्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची 6 ठिकाणी सभा होणार असून या सभेत उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. ते पुढे म्हणाले, दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता रोह्यात शेख सलाहुद्दीन बाबा दर्गा मैदानात बायपास रोड रोहा या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होणार आहे. यावेळी उद्धव ठाकरे शेतकरी, कष्टकरी आणि शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. त्याचप्रमाणे फुटीर आमदार अपात्रता प्रकरणी नार्वेकरांचा अन्यायकारक निवाडा, हिंदुत्व आणि त्या अनुषंगाने भाजपाने केलेल्या टीकेला उत्तर देणार आहे. उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यामुळे निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला आहे. या सभेच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी सभा होत असलेल्या मैदानाची पाहणी केली आणि ट्रॅफिक आणि सुरक्षेविषयी सूचना दिल्या. या पत्रकार परिषदेत तालुका प्रमुख समीर शेडगे, उपतालुका प्रमुख महादेव साळवी, शहर प्रमुख दीपक तेंडुलकर, महिला तालुका संघटक नीता हजारे, शहर संघटक समीक्षा बामणे आदींची उपस्थिती होती.
सतत आमच्या सुखादुःखामध्ये आपण राहिलेले आहात. मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो का असंच प्रेम आणि लोभ मला व आमच्या सर्व पक्षाच्या सहकार्यांना आपण द्यावे आणि या सभेची चांगली प्रसिद्धी आपण द्यावी हीच प्रार्थना किंवा विनंती करण्यासाठी आधी पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आपली मीटिंग झाल्यावरती साहेब पुन्हा असंच कोलाड मार्गे माणगावला जातील. माणगावच्या नंतर दुसरी सभा सकाळी पोलादपूरला 11 वाजता, तिथून पुन्हा 3ची सभा मसल्याला आहे आणि मसल्यावरनं पुन्हा संध्याकाळची जशी आपली रोह्याची सभा आहे तशी ती माणगावला एक संध्याकाळी 5ची सभा होईल आणि तो दौरा आटपून साहेब पुन्हा मातोश्रीकडे रवाना होतील. हा 2 दिवसाचा संपूर्ण दौरा हा बाय कार आहे, म्हणजे बाय रोड आहे. या सगळ्या ह्याच्यावरती उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा प्रथमच 2 दिवसांचा दौरा म्हणजे रायगड करता त्यांनी खास करून दिलेला आहे. या साहेबांचा एवढे 6 सभांचा असा कधी दौरा नसतो, पण साहेबांचं म्हणणं आलेलं आहे की मला प्रत्येक सामान्य माणसाला, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, माझे सर्व शिवसैनिक असतील, बाकी सर्व समाजातले लोक असतील, त्यांच्यापर्यंत मला पोहोचायचं आहे. त्यामुळे या 6 सभा रायगड लोकसभा मतदारसंघाचे आमचे उमेदवार अनंत गीते साहेब यांच्या विनंतीला मान देऊन साहेबांनी हे दिलेलं आहे याच्यासाठी हा दौरा. आणि हा दौरा यशस्वी होईल, पण ते यशस्वी करण्यासाठी तुम्हाला पत्रकारांची पण सगळ्यांची आम्हाला साथ लागेल याच्यामध्ये. आणि खरोखरच हा पहिल्यांदा म्हणजे मला वाटतं साहेब एक 5 वर्षापूर्वी आले असते रोह्यामध्ये पालखीच्या, म्हणजे त्याला 5 वर्ष झाले असतील.
पालखीच्या वेळेला.
आता मी त्यावेळी हा म्हणजे 5-6 वर्ष जास्त झालेले आहेत.
नाही नाही, अवधूत नगराध्यक्ष असतात. जास्त जास्त झालं.
म्हणजे मी त्यावेळी शिवसेनेमध्ये नव्हतो. त्यावेळी आले होते आपल्या इथे टाउन हॉलच्या इथं कार्यक्रम, पॅड टॅब वाटप होता पालखीला, आणि त्या योगायोगाने तेव्हा पालखी होती त्या कार्यक्रमाला, आणि पालखीचं दर्शन चौकामध्ये घेऊन ते पुन्हा तिथे गेलेले आहेत.
पालखी नाही.
त्यानंतर हा पुन्हा त्यांचं एक हे होता, पण त्यावेळी ती काही राजकीय सभा नव्हती.
हो.
ही आता यावेळी येणारी राजकीय सभा, ह्याच्यामध्ये साहेबांच्या दौऱ्यामध्ये कोण कोण जॉईन होतील ही नजीकच्या थोड्या दिवसात आम्हाला कळेल. म्हणजे उदाहरणार्थ भास्कर जाधव आहे, संजय राऊत आहे, सुभाष देसाई आहेत, का कोण कोण आहे, त्याच्यामध्ये ते कळेल सगळ्या ह्याला, ह्या सगळ्या गोष्टी याच्यात.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.